तीन मार्च रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे मोहम्मद तस्लीम व त्यांचे पथक घरफोडी व मोटरसायकल चोरीचे गुन्हेगारांची माहिती घेत असता गुप्त माहितीदारांकडून माहिती प्राप्त झाली की पोलीस स्टेशन दत्तापूर हद्दीतील Shrivihar colony, new Rathinagar, Dhamangaon railway येथील चोरी गेलेली हिरो होंडा स्प्लेंडर मोटरसायकल ही आठवडी बाजार यवतमाळ येथील प्रवीण राऊत याने त्याचे साथीदारासह चोरली असल्याची गोपनीय माहिती मिळाली. यामध्ये प्रवीण गणेशराव राऊत वय वर्ष छत्तीस, राहणार हिवरा कावरे, जिल्हा वर्धा व अतुल राजू चांदेकर वय वर्ष बत्तीस, राहणार आठवडी बाजार यवतमाळ यास ताब्यात घेण्यात आले. या आरोपींना विश्वासात घेऊन विचारणा केली असता त्याने त्याचा फरार साथीदारासह धामणगाव रेल्वे येथील मोटरसायकल चोरी केल्याची कबुली देऊन तसेच धामणगाव रेल्वे येथील न्यू राठीनगर, खेतान नगर, वेदविहार, लक्ष्मीनगर परिसरात घरफोडी केल्याची कबुली देऊन घरफोडीचे एकूण चार गुन्हे व दुकानफोडीचा एक गुन्हा, मोटरसायकल चोरीचा एक गुन्हा असे एकूण सहा गुन्हे केल्याचे सांगितले. आरोपीचे ताब्यातून गुन्ह्यातील सोन्याचे दागिन्यासह एकूण दोन लाख अठ्ठ्याऐंशी हजार दोनशे बत्तीस रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. नमूद मुद्देमाल व आरोपी यांना पुढील कायदेशीर कारवाईकरिता पोलीस स्टेशन दत्तापूर यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदर दोन्ही आरोपी हे सराईत गुन्हेगार असून त्यांच्यावर यवतमाळ, वर्धा, अकोला येथे खून, घरफोडी, जबरी चोरी व मोटरसायकल चोरीचे गुन्हे नोंद आहेत. नमूद आरोपींकडून अधिक गुन्हे उघड होण्याची शक्यता असून आरोपितांनी अमरावती शहर, यवतमाळमध्ये गुन्हे केल्याची कबुली दिली. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ, अपर पोलीस अधीक्षक शशिकांत सातव यांच्या आदेशाने पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा तपन कोल्हे यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक नितीन चुरपार, पोलीस उपनिरीक्षक मोहम्मद तस्लीम शेख गफूर, पोलीस उपनिरीक्षक मुलचंद बांभूरकर, मंगेश लकडे, चंद्रशेखर खंडारे, सचिन मसांगे, हर्षद घुसे यांच्या पथकाने केली आहे. Vidarbha news bureau, Amravati.